Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवसेनेच्या तयारी बघण्याकरता महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब सोलापूर दौऱ्यावर आले होते. तुम्ही बघितलं असेल, त्यांनी काल आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, जे जिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, यांची एकत्रित बैठक घेतली आणि काल त्यांनी आम्हाला आदेशित केलं की आपल्याला सोलापूर महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं लढाई करायची आहे. त्या पद्धतीनं त्यांनी जे नियोजन आखून दिलेलं आहे त्या पद्धतीनं शिवसेना तयारीला लागलेलं आहे. येणारी महापालिका प्रचंड ताकदीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतदादा शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सोलापूर महानगरपालिकेला सामोरे जाणार आहोत. सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भामध्ये सर्वच शिवसैनिकांची अशी इच्छा आहे की सोलापूर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अशी महायुती झाली पाहिजे. कारण राज्यात जे लोकसभेचं इलेक्शन झालं, विधानसभेचं इलेक्शन झालं, त्या दोन्ही वर्षी वेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे कोणी असतील त्यांचं इमानी इतबारे काम केलं, त्यांना निवडून आणण्यामध्ये शिवसेना पक्षाचा मोठा वाटा आहे, हे कुठेही नाकारता येणार नाही. त्याच वेळेस आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, तत्कालीन अध्यक्षांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला येणाऱ्या महापालिकेमध्ये आपण युती करून लो-, जनतेसमोर जाऊ, कारण लोकांनी आपल्याला निवडून देताना युती म्हणून निवडून दिलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी आम्हाला पंचवीस जागा देण्याचा त्यावेळेस शब्दही दिलेला आहे. आणि मला विश्वास आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिघांची युती होऊन देवेंद्रजी दिलेला शब्द पाळण्याकरता या लोकांना आदेशित करतील आणि ते त्याप्रमाणे वागतील असं मला विश्वास आहे. परंतु काही कारणानं तसं काही होऊ नाही शकलं तर त्यांना जसे सर्व मार्ग उपलब्ध आहेत तसे आम्हालाही सगळ्या गोष्टी उपलब्ध असणार आहेत, आम्हालाही सर्व मार्ग खुले आहेत. मग त्यावेळेस आपल्या युतीचं नुकसान होऊ नये ह्या गांभीर्यानं आम्ही आज विचार करतो की आज हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, नेत्यांचं इलेक्शन झालंय, पण आज नेत्यांच्या हट्टाखाती कार्यकर्त्यांचं नुकसान होणं हे योग्य नाही. त्याच्यामुळे आम्ही युतीसाठी प्रचंड आग्रही आहोत आणि आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी त्या गोष्टीसाठी आग्रही आहेत.